आणि आम्ही सर्व मिळून आपण प्रयत्न करूया. जे नवीन खासदार झाले त्यांच्या मागे लागून दिल्लीचाही प्रयत्न आपण करूया आणि या दोन्ही प्रयत्नातून दोन हजार पंचवीस त्याच्या आधी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीच्या आधी दहा हजार रुपयाचा जी आर आणि त्याचबरोबर त्यानंतर आणि त्याच्याबरोबर एका बाजूला कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा यासाठीचा संघर्ष आपला सुरू झालेला आहे आणि तो संघर्ष विजयी झाल्याशिवाय आपण थांबवणार नाही या निर्धाराने इथून जायचंय. आपण एक स्टेप पुढे गेलेलो आहोत. आचारसंहिता चार तारखेला संपते आहे, हे पण लक्षात ठेवा. म्हणून काही ठिकाणी अजून मतदान झालेले आहे, त्याचा निकाल लागलेला आहे, परंतु चार तारखेपर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आचारसंहिता आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आणि प्रत्येक कॅबिनेटच्या वेळेस कृती समितीचे पदाधिकारी पाठपुरावा करतील हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि सर्व महाराष्ट्रातून आलेल्या सर्व गटप्रवर्तकांचं मनपूर्वक, सर्व कृती समितीच्या नेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. पोलीस प्रशासनाने आपली भेट अतिशय कमी वेळामध्ये घडवून आणली, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की गटप्रवर्तकांची महाराष्ट्राची कृती समिती ही एक छताखालीच असली पाहिजे. कोणी तुमच्या एकत्र एकजूट तोडण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जागा दाखवून देण्याचं काम तुमचं आहे. आम्ही सांगणार नाही तुम्ही जाऊ नका, काय करू नका. तुमचा विश्वास आमच्यावरती असेल तर चार ठिकाणी बिगवागून चुकीच्या पद्धतीने जाऊन स्वतःचं नुकसान कोणी करून घेऊ नका, त्याच्याने सुद्धा त्रास होतो. काही लोक परस्पर निवेदन देऊन गोंधळ करतात, तोही त्रास होतो. आमची विनंती आहे की सगळ्यांच्या भावना त्याच आहेत की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, परंतु त्याचा पाठपुरावा करण्याची एक पद्धत असते. म्हणून त्या जी कृती समिती आपल्याला ज्या पद्धतीने आवाहन करेल त्याला प्रतिसाद आपण सगळ्यांनी द्या. आणि आपला हा मोर्चा, आजचं हे आंदोलन तुमच्या प्रचंड उपस्थितीमुळे आम्हाला अपेक्षा होती की तुमच्यातले पन्नास टक्के गटप्रवर्तक हजर राहतील आणि ते तुम्ही शंभर टक्के आम्हाला खरं करून दाखवलं, याबद्दल आलेल्या सर्व भगिनींचं अभिनंदन करतो. ज्या निराश आहेत किंवा परिस्थितीमुळे आलेल्या नाहीत त्यांना पण तुम्ही जागा करा. निराश होऊन घरात बसून व्हॉट्सअपची क्रांती करून काही मिळत नाही तायांनो. काही लोक म्हणतात कृती समितीचे लोक व्हॉट्सअपला उत्तर देत नाही. उत्तर आम्हाला सरकारकडनं मिळवायचंय, आम्ही तुमच्यातले आहोत हे तुम्हाला अजून काही भगिनींना समजत नाही म्हणून काही गैरसमज होतात. मी सगळ्यांना आवाहन करेल, कृती समिती म्हणजे काय आभाळातनं पडलेलं काही प्रकरण नाही, तर तुमच्यासाठी तुम्हीच निवडलेले तुमच्या संघटनेचे चार संघटना एकत्र येऊन आपण हे पुढे घेऊन जात आहोत. म्हणून एकमेकांना सहकार्य करा आणि आपल्या कृती समितीच्या प्रमाणे जे निवेदन आपण तयार केलेले ते पुन्हा आम्ही ग्रुपवर टाकू. त्याप्रमाणे आपापल्या आमदारांना, आपापल्या मंत्र्यांना आपापल्या जिल्ह्यात देऊन लवकर जी आर साठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मंत्री महोदय आपल्या सोबत आहे. खरं विधानसभेचं कामकाज पण समजून घ्या भगिनींनो, काही काहींना समजतं, काहींना समजत नाही.
हे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आणि प्रत्येक खात्यामध्ये आपल्यासारखे काम करणारे हजारो कर्मचारी आहेत. नुसत्या आशा किंवा गटप्रवर्तक किंवा नर्सेस इतकेच भाग नाही, तर याचा परिणाम इतर याच्यावर सुद्धा होतो. म्हणून संघटना, सरकार सगळ्यांचा विचार करतो, म्हणून काही गोष्टींना वेळ लागत असतो. आणि म्हणून पुन्हा एकदा आपले सगळ्यांचं अभिनंदन करतो. दोन घोषणा देऊन आपण आपल्या कृती समितीचा नेता पुष्पा पाटील दोन घोषणा देऊन आभार प्रदर्शन करून आपला हा कार्यक्रम संपवतील असं विनंती करतो आणि पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. अशा आशा नाही, गटप्रवर्तक कृती समितीचा गटप्रवर्तक कृती समितीचा पुष्पाताई पाटील आभार.